नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक संदर्भामध्येच आपण एक जाहिरात पाहिलेली होती आणि पुन्हा एकदा ही नवीन जाहिरात नाशिक जिल्ह्याकरता वॉक इन इंटरव्ह्यू, थेट मुलाखतीद्वारे ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र नाशिक इथं ही भरती आहे आणि अर्ज दाखल करण्याची तारीख ही जवळच आहे. अर्ज दाखल तारीख करण्याची तारीख ही 31 जुलै आहे, हे मात्र आपण लक्षात घ्यावं. आपल्याला वेळ फार कमी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र नाशिक इथं फील्ड रिसोर्स पर्सन म्हणून हे पद आहे. याच्यामध्ये बघा, वेतन 35,000 रुपये प्रति महिना वेतन असेल आणि याकरता वयोमर्यादा ही किमान 18 वर्ष ती कमाल 45 वर्ष या संदर्भामधले PDF मध्ये हे वय दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला फील्ड रिसोर्स पर्सन एक जागा आहे, त्याच्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते इसेन्शियल क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन किंवा post graduation in social work oblique psychology किंवा अनादर रिलेव्हंट फील्डमधलं आपलं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असावं. आणि प्रेफरन्स जो आहे तो ज्यांचा एक्सपिरियन्स हा मिनिमम 2 वर्ष वर्किंगमध्ये सिमिलर रोल किंवा डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये आहे त्यांना प्रेफरन्स दिला जाईल, असंही यांनी या PDF मध्ये नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये प्लेस ऑफ पोस्टिंग जे आहे ते नाशिकला असेल. Health and Family Welfare Training Centre Nashik इथं असेल. त्यानंतर वर्क प्लेस जे आहे ते सरगना तालुका असेल. याशिवाय इंटरव्ह्यूची डेट जी आहे ते पात्र उमेदवारास मुलाखतीचा दिनांक व वेळ दूरध्वनी व एक मेल ID आहे, या मेल ID वरून मेल करून आपल्याला कळवण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तो मेल ID आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये अर्ज जमा करण्याचं ठिकाण जे आहे ते मान्य प्राचार्य, आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, सामान्य रुग्णालय आवार, त्र्यंबक रोड, नाशिक 422002. अर्ज दाखल करण्याची अंतिम दिनांक हा 31 जुलै 2025 आहे. आणि एक अधिकृत संकेतस्थळ ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ते अधिकृत संकेतस्थळ www.nhm.maharashtra.gov.in याच्यावरून आपण मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मूळ जाहिरात दिली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये महत्वाची नोट जी आहे ते अर्ज स्वहस्ते किंवा टपालाद्वारे स्वीकारण्यात येतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबू. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.